नमस्कार मित्रो हो, संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ योजनेतील लाभार्थ्यांना मानधन जे आहे ते आता DBT मार्फत दिलं जाणार आहे. म्हणजेच डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर थेट आपल्या बँक खात्यामध्ये हे मानधन आता जमा केलं जाणार आहे. पण त्यासाठी आपलं बँक खातं जे आहे, आपलं बँक अकाउंट जे आहे ते DBTला लिंक असणं गरजेचं आहे, तरच आपल्या खात्यामध्ये हे मित्र हो मानधन जमा होणार आहे. आता मित्र हो, आपलं बँक खातं हे DBTला लिंक आहे का, कोणतं बँक खातं आपलं DBTला लिंक आहे हे आपण आपल्या घर बसल्या मोबाईलवरून 2 मिनिटांमध्ये चेक करू शकतो. हे नेमकं कशा पद्धतीने चेक करायचं, चला लाईव्ह मी आपल्याला या ठिकाणी दाखवतो. पण त्याआधी मित्र हो, चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन अपडेट, नवनवीन माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्र हो, आपलं बँक खातं हे DBTला लिंक आहे का, कोणतं बँक खातं DBTला लिंक आहे हे मी लाईव्ह आपल्याला या ठिकाणी प्रत्यक्ष दाखवणार आहे. त्यासाठी साईडला मी माझा मोबाईलची स्क्रीन दाखवलेली आहे, या ठिकाणी आपण पाहू शकता. तर सर्वप्रथम मित्रो, आपल्याला गुगलच्या सर्च बार पट्टीमध्ये माय आधार लॉग इन असं टाईप करून सर्च करायचं आहे. मी आपल्याला या ठिकाणी दाखवलेलं आहे, पहा गुगलच्या सर्च बार पट्टीमध्ये त्या पद्धतीने टाईप करा, सर्च करा. सर्च केल्यानंतर आपल्याला पहिली वेबसाईट या ठिकाणी दिसते, पहा myaadhaar.uidai.gov.in या लिंकवरती मित्रो आपल्याला क्लिक करायचं आहे. या लिंकवरती क्लिक केल्यानंतर हे वेबसाईट जे आहे ते आपल्यासमोर अशा पद्धतीने ओपन होणार आहे. कधी कधी मित्र हो, वेबसाईट ओपन होण्यासाठी थोडासा वेळ लागतो, कारण ही आधारची वेबसाईट आहे, त्यामुळे या वेबसाईटवरती थोडासा लोड जास्त असतो, त्यामुळे वेबसाईट ओपन होण्यासाठी आपल्याला थोडा वेळ वाट देखील कधी कधी पाहावी लागणार आहे. तर मित्र हो, अशा पद्धतीने आपल्यासमोर जी वेबसाईट आहे ती ओपन होणार आहे. वेबसाईट ओपन झाल्यानंतर पेज जे आहे थोडंसं वरती आपल्याला स्क्रोल करायचं आहे, वरती आपल्याला हे पेज सरकवायचं आहे. त्यानंतर खाली आपल्याला काही ऑप्शन दिसतील, त्यामध्ये आपल्याला एक ऑप्शन दिसते पहा, बँक सीडिंग स्टेटस हे जे ऑप्शन आहे यावरती मित्र आपल्याला क्लिक करायचं आहे. तर बँक सीडिंग स्टेटस या पर्यायावरती मित्र हो क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने आपण नवीन पेजवरती येणार आहात. आता या ठिकाणी वरती दिलेला आहे पहा एंटर आधार नंबर, त्या ठिकाणी तुम्हाला तुमचा आधार कार्ड नंबर टाकायचा आहे. त्यानंतर खाली एंटर कॅप्चा दिलेला आहे, तो समोर जो कॅप्चा दिलेला आहे बॉक्समध्ये तो कॅप्चा तुम्हाला त्या एंटर कॅप्चाच्या ठिकाणी टाकायचा आहे आणि लॉग इन विथ OTP या पर्यायावरती क्लिक करायचा आहे. आता मी माझी माहिती या ठिकाणी भरतोय. तर अशा प्रकारे मित्र हो आपला आधार क्रमांक टाकून घ्या, खाली दिलेला जो कॅप्चा आहे तो कॅप्चा समोरच्या बॉक्समध्ये समोरच्या लाईनवरती भरून घ्या. त्यानंतर लॉग इन विथ OTP या पर्यायावरती क्लिक करा. सिक्युरिटीसाठी काही माहिती मित्र हो मी ब्लर केलेली आहे. तर मित्र हो, लॉग इन विथ OTP या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर तुमच्या आधार कार्डला जो मोबाईल नंबर तुमचा लिंक आहे त्यावरती एक OTP येणार आहे. तो OTP तुम्हाला एंटर OTP या ठिकाणी पर्याय दिलेला आहे पहा, त्यावरती क्लिक करून तुम्हाला त्या ठिकाणी तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती जो OTP आलेला आहे तो त्या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर लॉग इन या पर्यायावरती मित्र आपल्याला क्लिक करायचं आहे.
तर मित्र हो, आता OTP टाकून लॉग इन केल्यानंतर हे पेज आपल्यासमोर अशा पद्धतीने ओपन होणार आहे. उजव्या साईडला आपण एक गोल दिसतोय पहा, त्यामध्ये आपल्याला आपला फोटो दाखवला जाईल. त्या फोटोवरती तुम्ही जेव्हा क्लिक कराल त्या ठिकाणी तुम्हाला तुमचं आधार कार्ड व्यवस्थित दिसणार आहे. आता या ठिकाणी हे जे पेज ओपन झालेलं आहे हे पेज आपल्याला थोडंसं वरती स्क्रोल करायचं आहे. हे जे काही पर्याय दिसत आहेत त्यामध्ये आपल्याला बँक सीडिंग स्टेटस हा पर्याय या ठिकाणी दिसतोय पहा. या पर्यायावरती मित्र आपल्याला परत क्लिक करायचं आहे. आता बँक सीडिंग स्टेटस या पर्यायावरती मित्र हो क्लिक केल्यानंतर हे पेज जे आहे ते आपल्यासमोर अशा पद्धतीने ओपन होणार आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता, congratulation your Aadhaar mapping has been done, म्हणजे आपलं जे बँक खातं आहे ते DBTला लिंक झालेलं आहे, NPCIला मॅपिंग झालेलं आहे आणि ते या ठिकाणी दाखवलेलं आहे पहा. सर्वप्रथम आपल्या आधार नंबरचे शेवटचे 4 डिजिट जे आहेत, 4 नंबर जे आहेत तुम्हाला दाखवलं जाईल. त्यानंतर बँक नेम म्हणजे तुमच्या कोणत्या बँकेचं खातं जे आहे ते DBTला लिंक आहे, NPCIला मॅपिंग आहे, त्या बँकेचं नाव तुम्हाला त्या ठिकाणी दाखवलं जाईल. त्यानंतर खाली जे महत्त्वाचं आहे मित्र हो ते म्हणजे बँक सीडिंग स्टेटस, हे जे आहे हे मित्र हो या ठिकाणी ॲक्टिव्ह आहे का हे नक्की एकदा चेक करा. हे जे आहे स्टेटस हे आपलं ॲक्टिव्ह असणं गरजेचं आहे. आता त्या ठिकाणी जर तुमचं डीॲक्टिव्ह असेल, लक्षात घ्या मी काय सांगतोय, जर तुमचं बँक सीडिंग स्टेटस जे आहे ते डीॲक्टिव्ह असेल, जर तुमचं त्या ठिकाणी ॲक्टिव्ह नसेल, डीॲक्टिव्ह असेल तर तुमचं जे आहे ते बँक खातं वरती बँकेचं नाव दाखवलेलं असेल पर ते बँकेचं खातं जे आहे ते तुमचं NPCIला मॅपिंग नाही आहे, म्हणजे DBTला तुमचं जे बँक खातं आहे ते लिंक नाही आहे, हे लक्षात घ्या. त्यामुळे तुमचं बँक खातं हे DBTला लिंक असणं गरजेचं आहे. DBTला जर तुमचं बँक खातं लिंक असेल तरच तुम्हाला ते मानधन जे आहे ते मानधन तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. आणि जर तुमचं बँक खातं DBTला लिंक नसेल, म्हणजे या ठिकाणी जर ॲक्टिव्ह नसेल, डीॲक्टिव्ह जर त्या ठिकाणी दाखवत असेल तर तुम्हाला तुमचं मानधन जे आहे ते मिळणार नाही आहे. आणि ॲक्टिव्ह असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला कुठल्याही प्रकारे काळजी करण्याची गरज नाही आहे. तुमचं बँक खातं जे आहे ते NPCIला मॅपिंग आहे, DBTला लिंक आहे. कोणतं बँक खातं लिंक आहे त्या बँकेचं नाव तुम्हाला त्या ठिकाणी दाखवलेलं असेल आणि ते अपडेट कधी झालेलं आहे याची डेट देखील तुम्हाला त्या ठिकाणी पाहायला मिळेल. तर मित्रो अशा प्रकारे तुम्ही तुमच्या मोबाईलवरून घर बसल्या 2 मिनिटांमध्ये तुमचं बँक खातं जे आहे, तुमचं बँक अकाउंट जे आहे ते DBTला लिंक आहे का, NPCIला मॅपिंग आहे का, अशा पद्धतीने चेक करू शकता. मित्रो तुमचं बँक खातं जे आहे ते DBTला लिंक आहे का नक्की एकदा चेक करा. तुमचं बँक सीडिंग स्टेटस ॲक्टिव्ह दाखवत असेल तर तुम्हाला कुठल्याही प्रकारे काळजी करण्याची गरज नाही आहे. तुमचं बँक खातं जे आहे ते NPCI mapping आहे, DBT link आहे. तुम्हाला शासनातर्फे मिळणारं जे काही मानधन आहे ते तुम्हाला त्याच बँक खात्यामध्ये आता इथून पुढं जमा होणार आहे. मित्रो, अशा प्रकारे ही होती आपल्यासाठी महत्त्वाची अशी माहिती. ही माहिती, ही अपडेट आपल्या इतर मित्रांना जास्तीत जास्त व्हॉट्सअपवरती पाठवायला विसरू नका. म्हणजे DBT अंतर्गत मानधन त्यांच्या खात्यामध्ये जमा होण्याआधी त्यांचं जे खातं जे आहे, बँक खातं जे आहे ते DBTला लिंक आहे का हे ते देखील त्यांच्या मोबाईलवरून घरबसल्या 2 मिनिटांमध्ये चेक करू शकतील. त्यामुळे त्यांच्यापर्यंत ही माहिती, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायला, पाठवायला विसरू नका. मित्रो, या संदर्भात आपले काही प्रश्न असतील, आपल्या काही शंका असतील तर ते आपल्या टेलिग्राम ग्रुप किंवा व्हॉट्सअप ग्रुपवरती विचारू शकता. टेलिग्राम ग्रुप व व्हॉट्सअप ग्रुपची लिंक आपल्याला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. मित्रो, हा व्हिडिओ आपणास उपयुक्त वाटल्यास नक्की लाईक करा. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.